बरं का, चष्मा घेती तेच तरी बाकडच्या.
रांडे रांडे रांडे.
काय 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 काय
अखंड दगड आहे, अखंड अखंड दगड घडवलाय.
अहो, सहन करायला पण ते आपल्याला काय थोडा त्रास सहन करावाच लागतो.
अरे, ते काय झालंय, मूळ मुद्दा असा झालाय बरं का शंकर, त्यांचं कमिशन बुडायला लागलं.
त्यांचं कमिशन तू म्हणता कोण आहे तुम्ही कमिशन तेव्हा म्हणला ना तुम्ही कोण म्हणतो कमिशन खाता, कोण कोण म्हणतो
खाल्ल्याशिवाय का?
बेसनच देता.
अरे,
आम्ही काय भिकारी काय, आम्ही काय याच्यावर जगलो जगतो काय? मला ते काय असेल ना तर ते शेटला स्वतः.
काय बिनडोक आहे रे तू. एकाने एक म्हणायचं, एकाने एक म्हणायचं, म्हणजे पुन्हा बिघडलं का तिथं?
दादाताई, दादाताई, फोटो येतात का बघ ना, तिकडे फिरव ना.
हा.
चला, व्हिडिओ व्हिडिओ टाकते तुम्हाला नंतर.
अजून एवढं मटेरियल शिल्लक आहे, म्हणजे बांधकाम किती राहिले म्हणायचं. संपत्ती गेली काय तुम्हाला वाटतं सेपरेट?
अहो, ती सेपरेट सकाळीच गेल्यात.
पुढे पाहिलं म्हणजे
त्यांनी सेपरेट रिक्षा करून गेल्या ती.
आपल्या जायचं.
नाहीत म्हणजे त्यांची आंघोळच झाली 5 वाजता.
अजून रामनवमीच्या आधीच त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली, म्हणजे लोक आवाज आवाज झाल्यावर पैसे चालू झाले ना लगेच.
5 वाजता आंघोळ करून आले. 5 वाजता, 5:30ला तर रूमवर आले होते.
काय केलं तुम्ही? घासला का नुसता हात लावून बघितला?
कोणी खायला नव्हते, कोणी खायला नव्हते.
हा, धरा इथं, धरा मोबाईल. मी पण बघते की जरा धरा मोबाईल धरा. मग मी दिसले पाय दिसते का बघा.
चला लवकर चला बरं का.
हा हा, दिसतंय का?
शूटिंग काढ त्यांचं.
थोडं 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 हा.
हा, दिसली दिसली दिसली.
तुम्ही काम करता का आता?
तिथं धर ना, धर ना, मी फोटो काढते.
बटन बिटन नाही दाबायचं.
मी मला फोटो काढायचा आहे.
नाही नाही, आपलं व्हिडिओ काढले मी अखंड इथं.
माझा काढ ना.
तुम्ही दोन चार बाऱ्या निघल्यात.
होय?
हा, चला.
फोटोच नाही घेत माझा.